नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. मी आज आपेगाव, तालुका कन्नड येथे आप्पासाहेब पांडव यांच्या शेतामध्ये आलोय. तर यांनी ह्या शेतामध्ये करटुल्याच्या शेतीचं माळरान फुलवलंय. ही भाजी जर आपण बघितलं करटुलं तर रान वस्तीवर, शेतावर, बांधावर कुठेही मिळत असते. ही भाजी खूप औषधी गुणधर्मयुक्त भाजी आहे. याच्यामध्ये चिकन मटन यापेक्षा जास्त प्रमाणात आपल्याला प्रोटीनचा सोर्स मिळत असतो. ह्या भाजीचे शॉर्टमध्ये आता आपण बघूया त्याचे काय औषधी गुणधर्म आहे. तर वजन कमी करण्यासाठी ही भाजी उपयोगी ठरत असते. आपली पचनक्रिया व्यवस्थित करण्यामध्ये ही भाजी उपयोगी ठरत असते. सर्दी खोकला, ॲलर्जिक सर्दी खोकला असेल ते कमी करण्यामध्ये उपयोगी ठरत असते. व्हिटॅमिन सी जास्त असल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यामध्ये देखील ही भाजी उपयोगी ठरत असते. Anti allergic, anti inflammatory role ह्या भाजीचा आहे आणि आपल्या चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी सुद्धा ही भाजी उपयोगी ठरणार आहे. आपल्याला जर कॅन्सर पासून संरक्षण हवं असेल तर ह्या भाजीच्या सेवनाने आपल्याला ते देखील होणार आहे. तर ह्या करटुल्याच्या भाजीचे जे काही सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा आणि ह्या शेताला नक्की भेट द्या. ही शेती यांनी फुलवलेली आहे. तर आपल्याला जर ह्या शेतीला भेट द्यायचं असेल तर आपेगाव येथे येऊन आपण भेट देऊ शकता. त्यांचा संपर्क क्रमांक मी ह्या व्हिडिओमध्ये देणारच आहे.